सो आज होता वर्क फ्रॉम होमचा दिवस. अशा प्रकारे वर्क फ्रॉम होम केल्यानंतर प्रेक्षाला फक्त मी हवी असते. सो फायनली मी लॉग आउट केलं. लॉग आउट केल्यानंतर आमचं हे रोजचं सेशन आहे.
पंधरा वीस मिनटे किंवा हाफ ॲन आवर आमची अशी मस्ती चालू असते आणि त्यामुळे तो दिवस दिवसभराचा जो स्ट्रेस असतो तोही दूर होतो आणि थोडी मज्जा येते तिलाही आणि मलाही.
तर आता वळूयात आजच्या recipe कडे. आता संध्याकाळी जेवणाला काय बनवायचं? तर आज विचार केला काहीतरी शॉर्टकटच बनवूयात, कारण की लेटही खूप झाला होता, म्हणून विचार केला की आज आपण masale bhat बनवूयात. सो इथे मी वाडा कोलमचा masale bhat बनवणार आहे. अगदी सिम्पल recipe आहे, जास्त काही भाज्या मी याच्यात टाकणार नाही आहे. कांदा, गाजर, टोमॅटो आणि वाटाणा एवढंच मी याच्यामध्ये टाकणार आहे. बटाटासुद्धा मी स्किप करते आहे. नेहमीप्रमाणे तुपामध्ये राई, जिरे, मिरची, कढीपत्त्याची फोडणी दिली. त्याच्यानंतर कांदा, टोमॅटो, गाजर, वाटाणा जे काही भाज्या मी कट करून घेतल्या होत्या त्या छान अशा परतवून घेतल्या. थोडासा लालसर रंग आल्यानंतर त्याच्या चवीसाठी थोडंसं एक चमचा मी दही टाकलं. इथे माझ्याकडे बॉईल्ड मका होता तोही मी इथे टाकला आणि व्यवस्थित एकजीव करून जे मसाले असतात ते टाकून भात शिजवून घेतला आणि आपला भात रेडी झाला. आणि इथे प्रेक्षाचा स्टडी घेत घेत आजचा दिवस संपला.